सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे बुद्रुक या गावापासून उत्तरेस पाच किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य ठिकाणी डोंगरदऱ्याच्या कुशीत जागृत आणि स्वयंभू अशा श्री घुमाई देवीचे मंदिर आहे. पिंपोडे बुद्रुक या गावापासून उत्तर दिशेला एक रस्ता घुमाई देवीकडे जातो. पिंपोडेहून या मंदिराकडे जाताना वाटेत आपल्याला भावेनगर नावाचे एक छोटेसे गाव लागते. या गावातील भक्तगण घुमाई देवीला खूप मानतात. याच गावामध्ये देऊळ या मराठी चित्रपटाचे शूटिंग झाले होते. याच गावातून पुढे दोन किलोमीटर गेल्यावर श्री घुमाईदेवी मंदिराची कमान लागते. या कमानीमध्येच अनेक भाविक देवीविषयी असलेली श्रद्धा आणि नवसापोटी दगडांचा संसार मांडतात. या परिसरामध्येच पळशीची पिठी या मराठी चित्रपटाचे तसेच केसरी या हिंदी चित्रपटाचे. पिंपोडे बुद्रुक गावातील लेंबे आणि साळुंखे अशा दोन्ही कुटुंबाला घुमाईदेवी नवसाला पावली. यामुळे दोन्ही कुटुंबात आनंद झाला. म्हणूनच फिरंगोजी लेंबे यांच्याकडे देवीच्या पालखीचा मान आहे, तर जागरणाचा मान हा पिंपोडे येथील साळुंखे कुटुंबाला आहे. यात्रेच्या दिवशी भाविक मंडळी वनभोजन करतात. दरवर्षी कोजागरी पौर्णिमेला या देवीची मोठी यात्रा भरते. या यात्रेचे वैशिष्ट्य असे की ही यात्रा पुरणपोळीची असते. दोन दिवसांची यात्रा खूप मोठ्या प्रमाणावर भरली जाते. यात्रेच्या आदल्या दिवशी भावेनगर या गावातील ग्रामस्थ घुमाई देवीचा छबिना आणि मिरवणूक काढतात. ढोल ताशांच्या आवाजाच्या गजरानं डोंगरदऱ्यांचा परिसर घुमून जातो. navratriच्या काळातही मोठ्या प्रमाणावर महिला भाविक या ठिकाणी दर्शनाला गर्दी करतात. पिंपोडे बुद्रुक, भावेनगर ग्रामपंचायत आणि घुमाईदेवी मित्रमंडळाच्या सहकार्याने मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. घाट वृक्षारोपण करून हा परिसर निसर्गरम्य केला आहे. मंदिराच्या शिखराचे आणि सभामंडपाचे कामही उत्तम झाले आहे. भाविकांना पूर्वी पायवाटाने येताना अडचणीतून यावे लागत होते. आता पायऱ्या आहेत. आकर्षक दोन कमानी आहेत. मंदिराच्या परिसरातील उंचवट्याचा भाग सपाट करून तेथे झाडे लावली आहेत. लाखो रुपये खर्चून सुशोभीकरण काम सुरू आहे. या देवीच्या दर्शनासाठी सातारा जिल्ह्याबरोबरच राज्यातीलही भाविक मोठ्या संख्येने गर्दी करतात.
आम्ही वंश परंपरेने या घुमाई देवीचे पुजारी आहेत. माझं नाव प्रकाश एकनाथ गुरव, पिंपोडे बुद्रुक. तर या देवीचा एक ऐतिहासिक अशी आख्यायिका आहे. समोर एक वरडखेळा म्हणून डोंगर आहे. त्या डोंगरामध्ये एक पूर्वी लग्नाचं वऱ्हाड येत होतं. त्या वऱ्हाडामध्ये तर ते वऱ्हाड तिथं गुप्त झालं. तर पिशाच्च काहीतरी असणार त्याच्यात ते गुप्त झालं. तर त्याच्यात ही आदिमाया शक्ती ही देवी असल्यामुळे तिला काय त्या पिशाच्चांचा काय तिच्यावर प्रादुर्भाव झालेला नाही, त्यामुळे ती ती काय गुप्त झाली नाही. मग ती कालांतराने ती या, या परिसरात फिर फिरत होती अशी. तर त्यावेळे त्यावेळेस इथं धनगर समाज बाव्याचे पड म्हणून इकडं राहायला होते. त्यांना ती देवी दिसायची या या ह्याच्यात. परंतु त्या लोक काय करायचे, घाबरायचे, हे काय पिशाच्च आहे का काय, तिला कोणी ओळखनाच. ओळखत नाही म्हटल्यानंतर देवी भैरोजी गुरव म्हणून आमचे पूर्वज त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि तिने सांगितलं, मी अमुक ठिकाणी जागा दाखवली, अशा रूपात मी फिरते आणि इथं गुप्त झालेले, तू माझ्याकडं ये पहाटे. म्हणजे भूमिपूजनाचा तिने विधी सांगितला, त्याप्रमाणे पूजा कर, कृष्णेचं पाणी आणून पहाटे. त्याप्रमाणे आमच्या पूर्वजांनी ते भैरोजी गुरव हे कृष्णेचं पाणी घेऊन आले पहिल्या प्रहराला पहाटे आणि देवीची पूजा केली. पूजा केल्यानंतर तिने सांगितल्याप्रमाणे दैवात शिपडला जागेची. मग त्यांच्यासमोर ही देवी प्रगट झाली आणि मग तिने सांगितलं, मी घुमाई देवी या नावानं इथं आलेली आहे, तर माझी अखंड सेवा कर काय, आणि तुझ्या पुढच्या ह्याच्यात संपूर्ण तुमच्या म्हणजे वंश परंपरेनं माझी सेवा केली तर मी तुमच्या वाचासिद्धी तुम्हाला प्राप्त होईल. काय भाविकांचे काय प्रश्न असतील, कुठले काय असतील तर तुमचे ते मी वाचेला यश देईन, भाविकांच्या मनोकामना इच्छा पूर्ण करेन. तर त्याप्रमाणे हे झाल्यानंतर मग लोकांना काय अनुभव यायला लागले व्हायचे. त्यानंतर मग हे ओपनच होतं सगळं, नुसती देवी. त्याच्यानंतर मग साळुंके म्हणून, आता त्यांचं नाव आठवत नाही मला, ते आले. त्यांनी त्यांना काही अनुभव आला, त्यांनी मग छोटंसं मंदिर बांधलं इथे. मंदिर बांधल्यानंतर आता लोकांना अनुभव यायला लागला, भाविक वाच गावातले वाढायला लागल्यानंतर त्या आता देवीचा काहीतरी उत्सव करावा, म्हणजे आता ज्या दिवशी आली तर काहीतरी उत्सव करावा म्हणून मग त्याच्यावर योजना झाली. मग फिरंगोजी लेंबे म्हणून होते, त्यांच्या वंशाला दिवा लागत नव्हता, वंश वाढत नव्हता. मग ते इथं आले. मग ते आमचे भैरवजी गुरव म्हणून होते, त्यांनी देवीला आपलं साकडं घातलं, काय तुझी आम्ही यात्रा भरवू, काय तर यांच्या वंशाला आपला दिवा लागू दे. तर त्यानंतर मग त्यांना तो देवी पावली. मग त्यानंतर ते पालखीचा मान त्यांनी घेतला की बाबा नवस केला, माझ्या जर वंशाला दिवा लागला तर भैरवनाथाला तुझ्या भेटीला आणेन आणि तुझ्या पालखीला खांदा देईन. त्याप्रमाणे मग ते पालखी चालू झाली. म्हणजे चतुर्दशीला कोजागिरीच्या आदल्या दिवशी जागर ठरला आणि कोजागिरीला ते लेंबे, फिरंगोजी लेंबे आहेत ना, हे भैरवनाथाला च्या मंदिरात हिला नेऊन पालखीला खांदा द्यायचे आणि देवीला घेऊन इथं यायचे भैरवनाथाला. अशी यात्रा ही हे पडते पार मान हार जागर हा साळुंके कुटुंबांना. हां, त्याप्रमाणे देवीचे हे चाललेले. देवी अत्यंत जागृत आहे.